आसिफ भाई आणि बुवा 12न बराच वेळ घेतलाय. सुटला एकदाशी 12 सुटला. अतिशय सुंदर आणि मधल्याच रानाला टाप टाकला आणि सुंदर अशी गाडी सेमीला पात्र ठरली. शंभू आणि सर्जाची गाडी. गाडी क्रमांक 12चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी उदय देशमुख विकळे पैलवान ग्रुप मासुर्णे या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उदय देशमुख विखळे पैलवान ग्रुप मासुर्णे, पैलवान तुषार जिमाणे मासुर्णेकरांचा डावीला पाहिला शंभू आणि उजवीला पाहिला रघुनाथ शेठ चव्हाण देगावकरांचा AK-47 Sarja पाहिला. सुंदर अशी गाडी.